नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीत खुनाचे सत्र सुरूच असून सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रिलायन्स पेट्रोल पंपाच्या बाजूचा गुलमोहर कॉलनी परिसरात असलेला एका एकोणावीस वर्षीय तरुणाची तीक्ष्ण हत्याराने वार करून खून केल्याची खळबळजनक घटना आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली आहे. या खुनाच्या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच सातपूर परिसरातील गुलमोहर कॉलनी येथील कौशल्य व्हिला प्लॉट नंबर एक या बिल्डिंगमध्ये राहणारा एकोणावीस वर्षीय युवक महेंद्र सिंग हा फॉक्स सिटी येथे कुक म्हणून काम करत होता. याची धारदार शस्त्राने वार करत हत्या केल्याची खळबळजनक घटना आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी उघडकीस झाली आहे. हा युवक नेपाळ येथील असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तसेच या युवकाची हत्या कोणत्या कारणातून झाली आहे हे अद्याप समोर आलेलं नसून त्याबाबत पोलीस अधिक तपास करत आहे. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस उपायुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी तत्काळ दाखल झाले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.